श्री वरद शंकर कथा. आता श्री वरद शंकर कथेला आरंभ होत आहे. श्री गजाननाला नमस्कार असो. एकदा नैमिष्य अरण्यात शौनक वगैरे मुनींनी सुताला विचारले, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व इच्छा कोणत्या व्रताने पूर्ण होतात ते आम्हाला सांगा. त्यावर सूत सांगतात, पूर्वी भगवान अगस्त्य ऋषी क्रौच पर्वतावर राहणाऱ्या कार्तिक स्वामींकडे आले व वंदन करून आपली व्यथा सांगू लागले. मी वाराणसी क्षेत्र सोडले व चिंताग्रस्त मनामुळे मला उत्कृष्ट व अद्भुत सुखाची प्राप्ती होत नाही. तेव्हा हे विशाल नेत्र असणाऱ्या कार्तिकेया, आपण मला या दुःखातून मुक्त होण्याचा व भगवान विश्वेश्वराच्या दर्शनाचा काही उपाय सांगावा. ते ऐकून स्वा कार्तिक स्वामी म्हणाले, भगवान शंकराविषयी तुमच्या मनातील <clears throat> भक्तीने तुम्ही खरोखर धन्य झालेला आहात. म्हणून हे मुनिवर्या, सर्वांच्याच कल्याणासाठी व भगवान शंकराची प्राप्ती करून देणारे तसेच सर्व रोग व संकटे यांचा नाश करणारे व्रत मी तुम्हाला सांगतो. पूर्वी कल्पाच्या अंती प्रलयकाळी ईश्वराला प्रलयातून सृष्टी निर्माण करण्याची बुद्धी झाली. त्या शक्तीतून श्री विष्णू उत्पन्न झाले व त्यांच्याच नाभिकमलातून ब्रह्मदेव उत्पन्न झाले. सर्व जग प्याना पाण्याने व्यापलेले पाहून मी कोणापासून उत्पन्न झालो, माझे कर्तव्य काय, असे अनेक प्रश्न त्यांना पडलेले असतानाच त्यांना एक आश्चर्य दिसून आले की श्री विष्णूच्या कानातील मळापासून मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस उत्पन्न झाले. त्या दोन दैत्यांनी सुवर्णकांती असणाऱ्या ब्रह्मदेवाला मुठी घट्ट वळून मार दिला व दुःखी केले. त्यावेळी ब्रह्मदेव भगवान शंकरास शरण जाऊन <clears throat> दुःख नाहीसे करण्यासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा श्री महादेव म्हणाले, हे ब्रह्मदेवा, दुःख शांत करणारे सर्वश्रेष्ठ भगवान वरदशंकराचे यथाविधी पूजन कर. त्या योगे तू या संकटातून नक्कीच मुक्त होशील. हे बोलणे ऐकून ब्रह्मदेवांनी हातात पाणी घेतले व जेव्हा माझ्या दुःखाचा समूळ नाश होईल त्यावेळी मी वरदशंकराची विधिवत पूजा करीन असा संकल्प केला. त्याचवेळी भगवान विष्णूच्या शरीरातून योगनिद्रा बाहेर निघाली व श्री विष्णूंना जाग येऊन श्री विष्णू स्वतः त्या दैत्यांसोबत युद्ध करू लागले. पाच हजार वर्षापर्यंत हे युद्ध चालू राहिले. त्यात श्री विष्णू थकून गेले व माघार घेऊन जलाशयात पळून गेले. गुप्त झालेले श्री विष्णू दैत्यांच्या असणाऱ्या भयाचे निवारण करण्यासाठी भगवान शंकराची त्यांनी स्तुती केली. त्यावेळी जगतप्रभू महादेव श्री विष्णूसमोर प्रगट झाले व म्हणाले, तू वरदशंकर नावाचे व्रत कर, त्यानेच तू भयमुक्त होऊन तुझे कल्याण होईल. श्री वरदशंकराचे हे कथन ऐकून श्री विष्णू म्हणाले, हे व्रत मी कसे करावे? यावेळी भगवान शंकराने श्री विष्णूला वरदशंकर पूजेचा सर्व विधी समजावून सांगितला. मनात येईल त्यावेळी वरदशंकराचे पूजन करावे. केळी, दूध, तूप, साखर, रवा हे सर्व प्रसाद म्हणून भगवंताला अर्पण करावा. उपलब्ध होईल त्या लिंग प्रतिमेची पूजा करावी. सर्वांसह भोजन करावे. श्री वरदशंकर पूजा देवळात किंवा पवित्र जागी जागा सुशोभित करून करावी. हे ऐकून श्री विष्णू म्हणाले, हे भगवान, यावेळी संपूर्ण पृथ्वी प्रलयाच्या सागरामध्ये बुडून गेलेली आहे, त्यामुळे प्रसाद कुठेही भेटणार नाही. भगवान शंकर म्हणाले, ज्यावेळी जे द्रव्य उपलब्ध असेल त्यानेच माझी पूजन करावे. ह्यावेळी तू फक्त पाण्यानेच माझी पूजा कर.
महादेवाची भक्तिपूर्ण अंतःकरणाने पाण्याने देखील पूजा केली असता ते आपल्या भक्तांचे मनोरथ पूर्ण करतात. याप्रमाणे कार्तिक स्वामी म्हणाले. कथा सांगण्यासाठी ब्रह्मदेव कमळातून बाहेर आले व वेदांकडून त्यांनी कथा ऐकली, प्रसाद घेतला.
हॅलो. हॅलो. हां.
मनोभावे पूजा केल्यामुळे भगवान सांब सदाशिव प्रगट झाले व म्हणाले, हे सर्वश्रेष्ठ सुदर्शन चक्र घे व त्या दैत्यांना ठार कर.
काय? हा घेऊन.
मी माझे तेज तुझ्या ठिकाणी स्थापन करतो. वरदशंकरांनी प्रदान केलेले अमोघ सुदर्शन चक्र धारण करून श्री विष्णू प्रलयाच्या पाण्यातून बाहेर आले व त्यांनी मधु आणि <laughs> कैटभ या दैत्यांच्या मांड्या तोडल्या व मस्तके उडवली. असे हे व्रत करून ब्रह्म, विष्णू आणि इतर देवसुद्धा दुःखापासून मुक्त झाले. असे हे पुण्यदायक आख्यान जो नेमाने स्वतः ऐकेल व इतरांना ऐकवेल त्याला या जगात कोणतेही दुःख राहणार नाही, त्याच्या सर्व कुळांचा उद्धार होईल. याप्रमाणे भविष्य उत्तर पुराणातील श्री वरदशंकर कथेचा पहिला अध्याय येथे पूर्ण झाला. बोला श्री वरदशंकर भगवान की जय. अध्याय दुसरा. अगस्त्य ऋषी म्हणाले, हे कार्तिकेया, तुझ्या मुखातून अजून ऐकण्याची मला इच्छा आहे. यावर कार्तिक स्वामी म्हणाले, <clears throat> ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली पण ती स्थिर होईना, कारण व्रताचा संकल्प केला होता. म्हणून ब्रह्मदेवाने वरदशंकर व्रत केले. त्याने वरदशंकर प्रसन्न होऊन म्हणाले, तू निर्माण केलेली सृष्टी या व्रताच्या प्रभावामुळे स्थिर होईल. तसेच आजपासून जे मानव माझे हे कल्याणकारक व्रत करतील त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण होऊन ते सुखी होतील. विशेषतः कलियुगामध्ये हे व्रत मानवांना विशेष सिद्धी प्राप्त करून देईल. असे दिव्य वर देऊन भगवान शंकर अंतर्धान पावले. यानंतरची कथा अशी. पूर्वी विश्वश्राव्याचा पुत्र कुबेर फारच लोकप्रसिद्ध होता. ब्रह्मदेवाने त्याला प्रसन्न होऊन दिलेल्या लंकाच्या राज्यावर तो कारभार आनंदाने सांभाळत होता. एके दिवशी पाताळातून दैत्य आले. त्यात सर्व दैत्य रावणाला म्हणाले, लंकेचे राज्य तू करावेस अशी आमची इच्छा आहे. हे ऐकून रावणाने गोकर्ण तीर्थक्षेत्री दहा हजार वर्षापर्यंत घोर तपश्चर्या केली. आपले मस्तक छाटून महात्मा शंकरास अर्पण केले. तरी देखील भगवान शंकर त्यांना दर्शन देईना. या काळात देवर्षी नारद रावणापाशी आले व म्हणाले, तू करीत आहेस त्या तपाने शिवाची प्राप्ती दीर्घकाळाने होते, पण श्री वरदशंकर व्रताने मात्र भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. नारदाने सांगितल्याप्रमाणे रावणाने हे व्रत केले, मनोभावे केले. व्रताच्या प्रभावाने भगवान शंकर रावणास प्रसन्न झाले. अनेक प्रकारचे वर देऊन मनुष्य व्यतिरिक्त इतर कोणाकडूनही तू मारला जाणार नाही असाही एक वर देऊन राक्षसांचे आधिपत्य रावणास बहाल केले. त्यानंतर दैत्यांना घेऊन रावण कुबेराने पालन केलेल्या लंका राज्यावर युद्ध करून कुबेरावर त्याने विजय मिळवला व लंकेच्या दिव्य सिंहासनावर बसला. पुढे त्याने त्रैलोक्यावर विजय मिळवला. स्कंदाने सांगितले की यानंतर राज्यहीन झालेला कुबेर इकडे तिकडे भटकत राहिला.
कुबेर म्हणाला, मी आता दिव्य तप करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेईल आणि त्यांच्याकडून लंकेच्या राज्यापेक्षाही अधिक सुखकारक गोष्टी मागून घेईल. असा विचार करून कैलास पर्वताच्या उपवनाकडे भगवान शंकराचे दीर्घकाळपर्यंत त्याने तप केले. त्या काळातच कुबेराच्या दैवयोगाने दधीची नावाचे ऋषी तेथे आले. कुबेराने शिवभक्त <coughs> ऋषींची मनोभावे पूजा केली. दधीची ऋषी म्हणाले, लंका नगरीमध्ये रावणाने मला वरदशंकराचे व्रत करण्याकरता बोलवले होते. त्यानंतर मी कैलास पर्वतावर तू तप करीत आहेस असे पाहून तुला भेटण्यासाठी आलो आहे. कुबेर म्हणाला, पूर्वी मला ब्रह्मदेवाच्या कृपेने उत्तम प्रकारचे ऐश्वर प्राप्त झाले होते. ते लंका नगरीच्या राज्यासकट माझे सर्व ऐश्वर आता रावणाने हरण केले आहे. हे महामते, त्या दैत्य रावणाला <coughs> भोलेनाथ कसे प्रसन्न झाले ते मला सांगा. दधीची ऋषींनी कुबेराला वरदशंकर कथेचा महिमा सविस्तर सांगितला व त्याचप्रमाणे व्रत केले. कथा श्रवण करण्याच्या वेळी भगवान महादेव संतुष्ट झाले व म्हणाले, हे वत्सा, तुझी तपश्चर्या व तू केलेले वरदशंकराचे व्रत यामुळे मी प्रसन्न झालो आहे. उत्तर दिशेला मी अलका नावाची नगरी निर्माण केली आहे. तेथे तू माझ्या प्रसादाने माझ्या आज्ञेने यक्षांसमवेत राहून नाना विधी व ऐश्वर्याचा उपभोग घे. तू उत्तर दिशेचा स्वामी होशील आणि नाग व नवनिधींचाही अधिपती होऊन चिरतरुण व अमर होशील. देव, दैत्य किंवा यक्ष <coughs> ह्यापैकी कोणीही तुला पीडा देऊ शकणार नाही. लंका नगरीपेक्षा अधिक सौख्याचा तू माझ्या प्रसादाने उपभोग घे, असे कुबेराला अतिउत्तम वर देऊन भगवान महादेव अंतर्धान पावले. कार्तिक स्वामी म्हणाले, जो मनुष्य भक्तिपूर्वक हे व्रत करीन त्याला सर्व ऐश्वर्य प्राप्त होतील व अंततः तो आपल्या पितरांसह सुखाने कैलासात जाऊन शिवस्वरूपी लीन होईल. म्हणून सुखी होण्याची इच्छा करणाऱ्यांनी सर्वतोपरी प्रयत्न करून ह्या व्रताची कथा ऐकावी. याप्रमाणे श्री भविष्योत्तर पुराणातील व्रतखंडातील कलियुगातील वरदशंकर कथेचा दुसरा अध्याय या ठिकाणी पूर्ण झाला. बोला श्री वरदशंकर भगवान की. अध्याय तिसरा. पूर्वी अवंती नगरामध्ये जय नावाचा एक मोठा पराक्रमी, विनम्र, तपाचरणी, धनाढ्य, दानशूर व देवजंगमांची पूजा करणारा राजा होऊन गेला. पुष्कळ काळ गेला असता पूर्वकर्मानुसार राजाला अंधत्व प्राप्त झाले. त्याचवेळी राजाच्या या दुरावस्थेमुळे पौंड्रक देशाचे शत्रुराजे निर्भय झाले. त्यांनी पुष्कळ सैन्य घेऊन अवंती नगरीला वेढा घातला. अतिशय व्यथित झालेला राजा जयाने पत्नीसह नगराचा त्याग केला व तो आपल्या पत्नीला म्हणाला, हे दुःख सहन करण्यापेक्षा मरण पत्करलेले बरे असे मला वाटते. हे सुंदरी, माझ्या पश्चात तू या देहाचा त्याग करून स्वर्गाला जा. राणी म्हणाली, हे नाथ, आपल्याच कर्मामुळे पदरी पडलेल्या या दुःखाबद्दल शोक का करतात? गतजन्मीची कर्मे हेच माणसाच्या सुखाचे व दुःखाचे कारण असते, यात तीळ मात्र शंका नाही. पण हे स्वामीन, या जन्मात तर तुम्ही खरोखर सत्कर्मे केलेली आहेत, त्यामुळे खिन्न होऊ नका. आपण मुनीप्रमाणे फळे भक्षण करीत या वनात व्रतस्थ राहूया.
तेथेच वामदेव ऋषींचा दुःखितांना आनंद देणारा मोठा सुखदायक आश्रम होता. तेथे वामदेव ऋषींसमोर येऊन त्यांना यथोचित नमस्कार करून आपली व्यथा त्यांनी सांगू लागले. हे ऋषीवर्या, मी अंध असून शत्रूंनी माझे राज्य जिंकले म्हणून राज्यहीन झालेला मी माझ्या पतीसह रात्रंदिवस वनात फिरतो आहे. मी आपल्या चरणांपाशी आलो आहे. तेव्हा हे महामुने, माझे दुःख कसे जाईल ते मला सांगा. वामदेव ऋषी म्हणाले, राजन, ज्यांच्या चरणांचा आश्रय घेतल्यामुळे पुष्कळ लोक दुःखी सुखी दुःखातून मुक्त झाले म्हणजे सुखी झाले, अशा भगवान शंकरांचे तुम्ही पंचाक्षरी ओम नमः शिवाय या मंत्राने आराधना करा. तो सर्व प्राण्यांचे क्लेश दूर करतो. त्यानंतर तो बुद्धिमान राजा पत्नीसह शिवाची आराधना करू लागला. सात दिवसानंतर राजा जय निजला असता वृद्ध जंगमाचे रूप घेऊन साक्षात वरदशंकर तेथे उपस्थित झाले व म्हणाले, हे राजा, उठ उठ आणि वरदशंकराची उपासना कर. हा घे या <coughs> व्रताचा विधी. असे म्हणून राजाला एक पुस्तक देऊन भगवान महेश्वर अंतर्धान पावले. उभयतांनी हा सर्व प्रकार वामदेव ऋषींना कथन केला. वामदेव ऋषी राजाला म्हणाले, हे राजा, तू धन्य आहेस. तुझी तपश्चर्या फळाला आली आहे, कारण भक्तांवर प्रेम करणारे प्रभू सांब सदाशिव तुला प्रसन्न झाले आहे. तेव्हा हे व्रत तू नक्कीच कर. ते ऐकून राजा जयाने पत्नीसह हे व्रत केले. कथा श्रवण करून दोघांनी प्रसाद घेतला. कथा समाप्तीच्या वेळी साक्षात महाप्रभू सांब सदाशिव प्रगट झाले. राजाला दोन्ही डोळ्यांना दृष्टी देऊन राजा, तुला हवा तो वर माग असे म्हणत साक्षात महादेव राजापुढे प्रगट झाले. राजा जयाने श्री वरदशंकराला डोळा भरून पाहिले व परमेश्वराची स्तुती केली. तू अनाथांचा नाथ आहेस. तुझ्या चरण कमलांचे ठाई सदोदित माझी भक्ती लीन हो. भगवान म्हणाले, हे राजा, माझ्या प्रसादाने तुला तुझे राज्य परत मिळेल व मुला नातवंडांनी युक्त होऊन तू या पृथ्वीवर नित्य सुखी होशील. शेवटी श्रेष्ठ विमानात बसून कैलासास येशील, यात तीळमात्र शंका नाही. या कलियुगामध्ये वरदशंकर व्रताखेरीज दुसरा कल्याणकारक मार्ग नाही. हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. हे दिव्य व्रत नाना दुःखांचा व पापांचा नाश करणारे आहे. शत्रूंचा नाश होऊन मनामध्ये जी जी इच्छा उत्पन्न होते ती ती माझ्या या व्रताने पूर्ण होते, असे म्हणून श्री वरदशंकर त्या ठिकाणी अंतर्धान पावलेले आहेत. यानंतर राजा जयाने आपले राज्य परत मिळव मिळविले व अंती शिवपदाची त्याला प्राप्ती झाली. याप्रमाणे श्री वरदशंकर व्रताने सर्व संकटांचा नाश होतो. जे मानव हे व्रत भक्तिमय अंतःकरणाने श्रवण करतील त्यांना भगवान सांब सदाशिव संतुष्ट होतील, त्यांना सर्व मनोवांछित सुखे प्रदान करतील. याप्रमाणे श्री भविष्य उत्तर पुराणांतर्गत श्रीमद वरदशंकर कथेचा तिसरा अध्याय ते पूर्ण झाला. बोला श्री वरदशंकर भगवान की.